नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाव भाजी बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. तर हे पहा, मी इथे गाजर घेतलेला आहे कापून, त्यानंतर एक बटाट घेतलेला आहे, फ्लॉवर घेतलेला आहे. फ्लॉवर मी इथे कापून थोडा वेळ पाण्यात ठेवलेला, पाण्यामध्ये मीठ आणि हळद टाकून ठेवलेला. आता मी हा काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मटार, टोमॅटो आणि शिमला मिरची. आता आपण हे सर्व कुकरला लावून घेणार आहोत. एक दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत आपण. टोमॅटोची तुम्ही प्युरी करून घेतलीत ना तरी काहीच हरकत नाही. मी कुकरलाच लावते. या सर्व भाज्या मी धुवून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपण याच्या 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपल्या इथे 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपली भाजी पण इथे चांगली शिजलेली आहे. आता आपण मॅश करून घेणार आहोत ही भाजी. ही अशी मॅश करून घ्यायची आपल्याला. आता कढईत तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये आपण बटर टाकणार आहोत. त्यानंतर आलं आणि लसूणचा ठेचा करून घेतलेला आहे मी, तो टाकते. आणि त्यानंतर मोठे 2 कांदे कापून घेतलेले आहेत बारीक, ते टाकायचे आहेत आपल्याला. आपण टोमॅटो कुकरमध्येच लावलेला आहे. आता हा कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही कांद्याची पण प्युरी करून घेतलीत ना तरी काहीच हरकत नाही, पण मी असा बारीक चिरूनच घेतलेला आहे. आता कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे आपल्याला.
हा पहा, आपला कांदा ना इथे मस्त शिजलेला आहे. आता आपण ही भाजी टाकणार आहोत यामध्ये. आता आपल्याला यामध्ये मसाले टाकायचे आहेत. इथे मोठा चमचा एक मी पाव भाजी मसाला टाकते. त्यानंतर जिरे पावडर, त्यानंतर कलरसाठी मी इथे 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मी कांदा परतवला त्यामध्ये मसाला नाही टाकला, कारण मग त्याच्यामध्ये ना थोडा करपू शकतो आपला मसाला, त्याच्यामुळे मी भाजी टाकल्यानंतर हे मसाले टाकले. आपण भाजी शिजवताना पण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये कमी मीठ टाकायचं आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकले, त्याच्यामुळे आपल्याला ही भाजी चांगली आता उकळवून घ्यायची आहे. थोडंसं मीठ पण टाकायचं आहे आपल्याला यामध्ये. आपल्या भाजीला तुम्ही बघू शकता कलर मस्त आलेला आहे, भाजीला वास पण मस्त सुटलेला आहे. आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आणखीन एक 3-4 मिनिट आपण ठेवणार आहोत. आपली इथे पाव भाजी मस्त झालेली आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत भरपूर अशी, आणि आपण गॅस बंद करणार आहोत. आता पावभाजीचा ना वास मस्त सुटलेला आहे. वर थोडंसं बटर टाकणार आहोत आता, आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत. चला तर मग आता आपण पाव गरम करून घेणार आहोत. त्यासाठी मी बटर टाकते, थोडासा पाव भाजी मसाला, थोडीशी कोथिंबीर, आणि आता आपले पाव गरम करून घ्यायचे आहेत. असेच आता आपण सर्व पाव गरम करून घेणार आहोत. असा पाव भाजी मसाला टाकला ना पाववर, पावला पण मस्त टेस्ट येते.
ही आपली चमचमीत अशी पाव भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता कलर पण मस्त आलेला आहे आणि वास पण मस्त सुटलेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.